Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही ग्रॅनी स्क्वेअरपासून बनवलेली खूप सुंदर अशी छोटी बॅग बघतोय आणि सगळ्या आपल्या उरलेल्या ज्या लोकरी आहे लेफ्ट ओव्हर यांचा उपयोग तो करून ही बॅग बनवलेली आहे. याची लांबी रुंदी बघाल तर ती 5 इंच आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर 5 इंच लांब 5 इंच रुंद अशी ही बॅग आणि अतिशय सुंदर. इथे शो बटन फक्त लावायचं राहिलेलं आहे, तर ते मी नंतर लावेनच. तर असं शो बटन लावून खूप सुंदर अशी बॅग आपली तयार होईल. जागाही भरपूर आहे याच्यात, मोबाईलसुद्धा मावू शकतो अगदी, त्यामुळे तुमच्या खूप उपयोगाची अशी ही बॅग. आणि तुमच्या मोबाईललाही लहान पडत असेल तर तुम्ही जे याहून जास्त राऊंड्स केले, समजा इथे आता 9 राऊंड केलेले आहेत, तर त्याऐवजी तुम्ही 10 किंवा 12 राऊंड केले तर तुमचं असं मोठी बॅग तयार होईल अशी, आणि त्यात तुम्ही मोबाईलसुद्धा ठेवू शकता. ही अशी खास मी संक्रांतीसाठी केलेली आहे की संक्रांतीला लुटायसाठी म्हणून. तर आपल्या पातळ लोकरीनी जर केली तर ही कमीत कमी 4 इंच बाय 4 इंच नक्कीच होईल, 4.25 इंच, 4.25 4.5 होईल जवळपास. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला ही करायला. पटकन एक ग्रॅनी स्क्वेअर केल्याबरोबर एक बॅग तयार होते. तर इतकी सुंदर ही बॅग तुम्ही नक्की कराल, मला खात्री आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आपण याचा व्हिडिओ पाहू, पॅटर्न बघू आणि बॅग करायला सुरुवात करू. या लहान बॅगसाठी आपण हे सगळे लेफ्ट ओव्हर यार्न घेतो आहे. म्हणजे आता या माझं मोठ्या आहेत, पण सगळ्या उरलेल्या लोकरी घ्या छोट्या छोट्या, कारण की काही विशेष जास्त लागणार नाही आहे कोणतीही लोकर. आणि जशी जी लोकर असेल त्याप्रमाणे त्याचं मॅचिंग करू शकता तुम्ही. सुई घेणार आहे आपण 3.5 mm. ग्रॅनी स्क्वेअर जसा नेहमी करतो तसाच ग्रॅनी स्क्वेअर करणार आहे आपण, अगदी साधा आणि सोपा, कारण कलर मिक्स आहे सगळे, त्यामुळे डिझाईन कुठलंही त्यावर काही उठून दिसणार नाही. तर आपण आधी कोणत्याही एका रंगाने सुरुवात करा. मी ब्राऊन कलर घेतला आहे आधी, आणि त्यांनी मॅजिक लूपमध्ये 3 डबल क्रोशे 2 चेन असं 4 वेळा करायचं आहे. तर आपण मॅजिक लूप केलं. आता हा कलर सगळ्यात छोटा आहे माझा, तर यातला पहिला आतला राऊंड सगळ्यात यानी करायचा. 3 चेन पहिला डबल क्रोशे म्हणून 2 डबल क्रोशे मोर. दोऱ्याचा वेढा घेऊन मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, 3चे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1, मग 2 चेन. अगदी बिगिनर्ससाठी आहे ही छोटी coin bag किंवा कार्ड बॅग म्हणू शकतो आपण त्याला. 3 खांब 2 साखळ्या असं 4 वेळा करायचं.
Double crochet 3, chain 2. Repeat this 4 times. Double crochet 3, chain 2, 3 double crochet, 2 chain असं आपण 4 वेळा केलं. 1 2 3 4. आता हा दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा आणि 2 चेन झाल्याच आहेत शेवटच्या पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडा. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता, त्यामुळे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडलं. दोरा कापून घ्याव. पुढचा राऊंड दुसऱ्या, पुढच्या राऊंडसाठी दुसरा रंग आपण कुठल्याही एका 2 चेनच्या गॅपमध्ये जोडून घेऊ, स्लिप not करून. बिगिनरसाठी आहे त्यामुळे मी दाखवते सगळं. इथे आपण स्लिप not केली आधी अशी आणि मग ती कुठल्याही 2 चेनच्या स्पेसमध्ये जोडली कॉर्नरला. ते कॉर्नर आहेत आपले 4. असं चौकोन झाला आहे छोटा हा. तर इथे आता परत 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे असं करायचं आहे. पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेनचा केला, हा दुसरा डबल क्रोशे आणि हा तिसरा. Double crochet 3, chain 2, double crochet 3 in the same space. त्याच 2 चेनच्या स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे, मग एक चेन आणि परत पुढच्या स्पेसमध्ये असंच 3 double crochet, 2 chain, 3 double crochet, 1 2 3, double crochet 3, chain 2, double crochet 3, chain 2, double crochet 3, chain 2, double crochet 3 असं दोनदा केलं आपण, मध्ये एक चेन. आता पुन्हा एक चेन करायची आणि तिसऱ्या कॉर्नरला परत असंच 3 double crochet, 2 chain, 3 double crochet, 3 double crochet, 2 chain, 3 double crochet तिसऱ्यांदा केलं, एक चेन परत आणि शेवटी पुन्हा 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे, एक चेन आणि इथे जोडून द्यायचं. शेवटची एक चेन केली आपण आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडतो आहे. हा असा दुसरा चौकोन तयार झाला. म्हणजे आपण 2 चेनच्या 4 गॅप आहे आपल्याजवळ <clears throat> कॉर्नरला आणि एक चेनच्या या 4 गॅप आहे. गाठ मारून घ्या, दोरा तोडून घ्या. पुढच्या राऊंडसाठी आपण हिरवा दोरा घेऊ. हा स्लिप not केली परत त्याला आणि कुठल्याही एका कॉर्नरमध्ये आपण हा जोडून घेऊ. तर या कॉर्नरला समजा मी हिरवा दोरा जोडते 2 चेनच्या गॅपमध्ये, कॉर्नरला 2 चेनच्या गॅप आहे. इथे परत 3 double crochet, 2 chain, 3 double crochet करायचे. याला आपण शेल म्हणतो. Double crochet 3, chain 2, double crochet 3. At every corner we have to work shell. म्हणजे प्रत्येक कॉर्नरला हेच करायचं आहे आपल्याला. 3 double crochet, 2 chain, 3 double crochet.
आता याच्या पुढचे सगळे राऊंड सारखेच आहेत. कॉर्नरला हे 3 double crochet, 2 chain, 3 double crochet म्हणजे शेल, मग एक चेन आणि एक चेनच्या गॅपमध्ये परत 3 डबल क्रोशे, 1 2 3, पुन्हा एक चेन आणि हे रिपीट करायचं. म्हणजे 3 double crochet, 2 chain, 3 double crochet, shell या कॉर्नरला एक चेन, परत एक चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे. याही कॉर्नरला आपण 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे केले आणि मग परत एक चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे केले, पुन्हा एक चेन. तर आता जर तुम्ही बघाल तिसऱ्या राऊंडनंतर तर या एक चेनच्या 2 गॅप आल्या, 2 <clears throat> कॉर्नरच्या मध्ये एक एक चेनच्या 2 गॅप आहे. अशा चारही बाजूला येतील, इकडेही 2 गॅप येतील, इकडेही 2 गॅप, इकडे, असं प्रत्येक राऊंडला या एक चेनच्या गॅप वाढत जातील. बाकी सगळं सारखंच राहील, कॉर्नर तसाच करायचा आहे आपल्याला, फक्त एक चेनच्या गॅप या प्रत्येक राऊंडला वाढत जातील. मग आता सगळे राऊंड आपल्याला सारखेच करायचे आहे की कॉर्नरला शेल आणि एक चेन, मग एक चेनच्या गॅपमध्ये 3 double crochet, double crochet 3 in chain 1 space, chain 1 and shell in the corner. या कॉर्नरला परत असा शेल. तर असं रिपीट करा चारही कॉर्नर आणि हे चारही मधले 3 3 डबल क्रोशे झाले. शेवटची एक चेन आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून दे. इथेही परत गाठ मारा, हा दोरा कापून घ्या. आता पुढचा दोरा कुठेही लावा, कॉर्नरला लावा, इथे लावा, कुठेही लावा. कॉर्नरला लावला तर काय कराल, आधी शेल म्हणजे 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे, मग परत एक चेन, या एक चेनच्या स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे, पुढच्या परत एक चेन, या एक चेनच्या स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे, पुन्हा एक चेन आणि शेलवर शेल. म्हणजे हेच रिपीट करायचं आहे की शेलवर शेल, याला आपण कॉर्नर चार जे आहेत त्याला शेल म्हणतो, हे केलं आहे ते. तर शेलवर शेल म्हणजे या 2 चेनच्या गॅपमध्ये परत 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे आणि प्रत्येक एक चेनच्या गॅपमध्ये 3 3 डबल क्रोशे, मध्ये एक एक चेन. जसे इथे या एक एक चेन केल्या आहे 3 डबल क्रोशेच्या आधी आणि नंतर, तशाच आता प्रत्येक वेळेस करायच्या प्रत्येक राऊंडला. तर असे वेगवेगळ्या रंगांनी राऊंड करा. साधारण लांबी 7.5 इंच किंवा 7-8 इंच, जसं तुम्हाला लहान मोठी हवी असेल बॅग त्याप्रमाणे साधारण 7-7.5 इंच होईपर्यंत वेगवेगळे राऊंड करा. आता यासाठी किती राऊंड करावं लागतील, लोकरीवर डिपेंड आहे ते. जाड लोकर असेल तर कमी राऊंड करावं लागतील, पातळ असेल तर जास्त राऊंड करावं लागतील. आता आपलं हे 7 इंच झालेलं आहे आणि मला 7 राऊंड करावे लागले आहेत बहुतेक याचे. पहा 7 इंच झालेलं आहे आणि आपण 1 2 3 4 5 6 7 राऊंड केलेले आहेत. तर तुम्हाला आपल्या साध्या लोकरीनी फार तर फार 8 राऊंड करावं लागतील, की जेवढेही करावे लागले तर काही हरकत नाही. सगळे दोरे हाईड करा, मागचे ओळखून यायला पाहिजे, रॉंग साईड राईट साईड, इतकंच सफाई असली पाहिजे.
आता आपल्याला हे अशी purse शिवायची आहे शेवटी, पण त्याच्या आधी एक राऊंड आपण वेगळ्या रंगाने करूया आणि तो आपण या रंगाने सिंगल क्रोशेचा राऊंड करू, कारण की जेव्हा हे शिवलं जाईल तेव्हा या एक तिन्ही बाजू जवळजवळ येतील, दोन्ही, ही बाजू, ही बाजू, ही आणि ही. तर या जवळ येणाऱ्या परत सिंगल क्रोशे दोन असले की ते डबल क्रोशेसारखं छान डिझाईन दिसेल. तर आपण हे सिंगल क्रोशेचा राऊंड करू. हा कोणत्याही एका एक चेनच्या टाक्यामध्ये हा दोरा जोडून घ्या, कॉर्नरला जोडतोय आपण. एक चेन करा, सिंगल क्रोशेचा राऊंड करायचा आहे म्हणून, आणि इथेच 2 सिंगल क्रोशे, 2 चेन आणि पुन्हा 2 single crochet, single crochet 1, single crochet 2, 2 single crochet, chain 2, single crochet 2 and the corner. आणि यानंतर प्रत्येक टाक्यात, आता हा एक टाका असा परत लपल्यासारखा असतो कॉर्नर नंतरचा, टाक्यात परत एक एक सिंगल क्रोशे. सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली आणि दोनाचा एक. तर असं सिंगल क्रोशे प्रत्येक टाक्यात करायचा आहे आपल्याला. जेव्हा एक चेनची स्पेस आहे त्या चेनमध्ये सुद्धा एक सिंगल क्रोशे करा. असं प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा आणि कॉर्नरला 2 सिंगल क्रोशे, 2 चेन, 2 सिंगल क्रोशे. एक ओळ पूर्ण झाली आपली. पुन्हा कॉर्नर आला दुसरा, यात असंच करायचं, 2 सिंगल क्रोशे, 2 चेन, 2 सिंगल क्रोशे. हे तिन्ही टाके झाले आहेत इकडे. Single crochet 1, single crochet 2, chain 2 and again single crochet 1, single crochet 2. Corner असे करायचे. बाकी प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक single crochet, single crochet 1 in each stitch. Single क्रोशेची border पूर्ण झाली आपली. पहिल्या टाक्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता आपल्याला इथे हे कॉर्नर्स शिवायचे आहेत, तर एक तर तुम्ही टॅपेस्ट्री निडलनी शिवा असे किंवा सिंगल क्रोशेच्या किंवा स्लिप स्टिचच्या लाईन करूनसुद्धा तुम्हाला शिवता येतील. तर अशा तीन बाजू शिवायच्या आहे, ही दोन, एक ह्याच्याशी आणि ही दोन याच्याशी. नंतर आपण इथे एक छानसं बटन लावणार आहे की आपली छोटीशी बॅग छान तयार झाली. तर आता बाजू शिवण्यासाठी तुम्ही एक तर कॉर्नरपर्यंत घ्या याला स्लिप स्टिच करत, जर या सुईनी शिवणार असाल तर, टॅपेस्ट्री निडलनी शिवणार असाल तर दोरा कापून घ्या. टाका मोठा केला आपण. आता ही बाजू आपण याच्याशी शिवून घेऊ. ही जी 2 चेनची स्पेस आहे इथे, यातून हा टाका आपण पास करू.
एक चेन केली आणि आता स्लिप स्टिच करा किंवा सिंगल क्रोशे करा, दोन्हीकडची एक एक टाका धरून, एक एक टाका नाही, एक एक थ्रेड धरून, म्हणजे आपण स्लिप स्टिच करू, सिंगल क्रोशे अशी वर येत आल्यासारखं वाटतं तर स्लिप स्टिच करू. दोन्हीकडचा एक एक टाका घेतला आणि स्लिप स्टिच. पहिले एक दोन करायला <clears throat> थोडं जड जातं, फक्त नंतर नाही जाणार. पुन्हा इकडचा एक टाका घेतला, इकडचा एकच व्हीपैकी, याचा <clears throat> आतला याचा आतला, आणि मग टाका काढला दोऱ्याचा वेढा घेऊन, तोच टाका यातून काढला. पुन्हा याचा एक टाका, याचा एक टाका, टाका काढायचा दोऱ्याचा वेढा घेऊन स्लिप स्टिच करायची. परत एकदा दोन्हीचा एक एक टाका घेतला, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि हाच यातून पास केला. बघा असं छान आपलं हे स्लिप स्टिच व्ही व्हीची वेणी दिसते. तर एवढं मी पूर्ण करून घेते ही ओळ, आणि मग तशीच ही इकडची ओळ, या दोन्ही ओळी मी त्रिकोण असा पूर्ण जोडून घेते. ही ओळ पूर्ण झाली माझी करून. आपण हा दोरा कापून घेऊ आणि इथे शेवटी याची गाठ मारून घेऊ. बघा असं व्यवस्थित हे शिवलं गेलं आहे. असंच आपण ही बाजूसुद्धा शिवून घेऊ. आणि नंतर फक्त इथे एक बटन लावलं, <clears throat> Button लावा किंवा बटन इथे आत्ता माझं नाही आहे, तुम्ही नंतर लावून घ्या. आणि एक इथे फक्त अशी कॉर्ड करायची आहे या बाजूला किंवा या बाजूला, हँडल म्हणून हातात पकडण्यासाठी, तर तेवढं मी दाखवते. आता आपण एक छोटंसं बटन करू, लूप करू इथे. हे जे पर्सचा बटनासाठी केलेला भाग आहे ना, त्याच्यात मी दोरा जोडला. जरा लहान सुई घेतली मी. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि इथे परत स्लिप स्टिचने जोडून द्या.
दोरे हाईड करून घ्या. म्हणजे हे झालं बटनासाठी केलेलं लूप. आणि आता इथे इकडे किंवा इकडे असं 50 ते 55 चेनचं लूप करून घ्या हातात अडकवण्यासाठी. इथे बटन लावलं की आपली ही बॅग आता तयार झाली. खूप सुंदर अशी पटकन द्यायला कोणालाही होईल अशी, एखाद तासात, दीड तासात, एका तासात होईल अशी ही बॅग आहे. गिफ्ट बॅग म्हणून खूपच छान आहे. संक्रांतीला तुम्ही वाणासाठी लुटू शकता. सगळी आपल्या जवळची लेफ्ट ओव्हर यान संपेल यानी. मला वाटतं खूप आवडली असेल तुम्हाला ही. आवडली असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.